शासनाला 7 महिन्याचा कालावधी देऊनही आरक्षण मिळत नसेल तर हा सकल मराठा समाजाचा अपमान आहे. वारंवार आंदोलन, उपोषण करून सरकारला फरक पडत नसेल तर आता मरण आलं तरी बेहतर, आरक्षण घेऊनच मागे परतणार असल्याचा निर्धार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. पारनेर तालुक्यातील सुपा येथील सरदार श्रीमंत शाबूसिंग पवार मैदानावर भगवे वादळ धडकताच पारनेर श्रीगोंदा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. जेसीबी मधून फुलांचा वर्षाव, पारंपरिक वाद्य तसेच डीजेचा दणदणाट आणि एक मराठा कोटी मराठा अशा घोषणा देत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यावेळी झालेल्या सभेत जरांगे पाटील म्हणाले की, मी तुमच्या जीवावर मुंबईकडे कूच करत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, मी गुलाल घेऊनच घरी येईन. मी मरणाला भीत नाही, आता माघार नाही. सरकारने अनेक प्रयत्न केले पण मॅनेज होणाऱ्यातला नाही अशी लढाई आपण जिंकलोय. आता फक्त लढाई थोडी बाकी आहे, त्यामुळे तुम्ही फक्त एकत्र राहा, असं भावनिक आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. पारनेर श्रीगोंदा सकल मराठा समाजाच्या वतीने 170 एकर क्षेत्रावर मराठी बांधवांना बसण्याची व्यवस्था तसेच चहा पाणी, फराळ, जेवण, फळे वाटप करण्याची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण सुपा शहर भगवेमय झाले होते. रस्त्याच्या दुतर्फा जनसागर उसळला होता. कार्यक्रमानंतर सायंकाळी शिरूरच्या दिशेने पदयात्रेचे प्रस्थान झाले. Shivshahi News प्रतिनिधी सुदाम दरेकर, पारनेर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.